आपल्या कार्यकर्तृत्वाच्या बळावर साडेसातशे वर्षाचा पारतंत्र्याचा अंधकार हरवून या मावळ मातीमध्ये स्वराज्य निर्माण करणारे युगपुरुष chhatrapati shivaji maharaj. अवघं पन्नास वर्षाचं आयुष्य आणि फक्त पस्तीस वर्षाची कारकीर्द. पण या पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीच्या जीवावरच chhatrapati shivaji maharaj गेली साडेतीनशे वर्ष तुमच्या आमच्या मनावर अधिराज्य करत आहेत. फक्त महाराष्ट्र आणि भारतालाच नव्हे तर संपूर्ण विश्वाला chhatrapati shivaji maharaj या नावानं भुरळ घातली आहे. आजकालच्या तरुणाईच्या मनात तर शिवरायांबद्दल कमालीची उत्सुकता आणि जिज्ञासा आहे. इंटरनेटवर फिरणारी शिवरायांची चित्र याच्यातून शिवराय नक्की होते तरी कसे, कसे दिसत होते आणि त्यांचं व्यक्तिमत्व नक्की कसं होतं याबद्दल अलीकडच्या काळात बरंच संशोधन झालं आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण शिवरायांच्या व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घेणार आहोत. प्रखर बुद्धिमत्ता आणि अलौकिक शौर्य यामुळेच शिवरायांचे व्यक्तिमत्व अत्यंत प्रभावी होते. शिवरायांचे शरीर बालपणापासूनच काटक, लवचिक आणि सडपातळ बनले होते. प्रौढ वयातही शरीर सडपातळच होते. राजांचा वर्ण निमगोरा, नाक अणकुचीदार, उंची साधारण पाच साडेपाच फूट तर वजन सत्तर पंच्याहत्तर किलोच्या दरम्यान असावे असे जाणकारांचे मत आहे. बोलण्यात वेग व स्पष्टपणा, वेगात चालणे या प्रभावी व्यक्तिमत्वामुळेच राजांची समोरच्या माणसावर क्षणातच छाप पडत असे. बुद्धिमत्ता, शौर्य, चातुर्य, युक्तिवाद या गुणांनी युक्त असलेल्या शिवरायांनी उभ्या आयुष्यात कोणतेही व्यसन केले नाही व मावळ्यांनाही व्यसनाच्या अधीन होऊन दिले नाही. व्यसन करून शिवशंभूंच्या विचारांचा जागर करणाऱ्या तरुणांनी ही गोष्ट नक्कीच लक्षात घ्यावी. आपल्या आयुष्याचा एकही क्षण व्यर्थ जाऊ नये अशी महाराजांची नेहमीच उत्कट इच्छा असे. जो मनुष्य मेहनती व हुशार असून आपल्या कामात दक्ष असे तो महाराजांना नेहमीच आवडत असे. वशिलेबाजी आणि शिफारसपत्र या गोष्टींचा राजांना प्रचंड तिटकारा होता. प्रत्येकानं आपलं कर्तृत्व सिद्ध करूनच पुढे जावं अशी राजांची अपेक्षा असे. महाराज सभेत बसले म्हणजे तेथे हास्य विनोदासारखे प्रकार बिलकुल कोणी करू नयेत असा त्यांचा दरारा होता. खुशमस्करे, नकले, खुशामते यांचा महाराजांना पुरा तिटकारा होता. बिभत्स व अश्लील गोष्टी त्यांना कधीही सहन होत नसत. त्याचप्रमाणे कोणी व्यसनी किंवा छंदी मनुष्यास ते आपल्या जवळही फिरकू देत नसत. सदा सर्वदा युद्धप्रसंग, घोडी, शस्त्रे व परराज्य साधन याच्या चर्चेतच त्यांचा काळ जात असे. महाराजांनी सोळाशे चौसष्ट साली पहिल्यांदा सुरत लुटली तेव्हा अनेक लोकांनी शिवाजी महाराजांना पहिल्यांदा पाहिले आणि त्या लोकांनी शिवरायांचे वर्णन करून ठेवले. इंग्रज अधिकारी रेव्हिंडस ॲस्केलियट असं म्हणतो, राजे उंचीने मध्यम, बांधेसूद शरीर, हालचालीत चपळ, बोलताना चेहऱ्यावर स्मितहास्य, जलद व भेदक नजर व इतर लोकांपेक्षा कोरा वर्ण.
सोळाशे सहासष्ट साली फ्रेंच प्रवासी थॅवेनो याने देखील सुरतहून माहिती मिळवली व त्यानं नोंद करून ठेवली. त्यामध्ये तो असं म्हणतो, राजे उंचीनं लहान, रंगानं गोरे व तेज नजर असून त्यांची बुद्धिमत्ता अफाट आहे. राजे सध्या दिवसातून एकदाच जेवण करतात, तरीही त्यांची प्रकृती चांगली आहे. सोळाशे सहासष्ट साली राजे जेव्हा आग्र्याला गेले तेव्हा तिथे असणाऱ्या परकालदास यानं देखील शिवरायांचं वर्णन केलं आहे. तो असं म्हणतो, प्रथम दर्शनी शिवाजी राजा उंचीनं छोटा व सडपातळ दिसतो. त्याचा रंग विलक्षण कोरा असून यामुळेच त्यांची राजस मुद्रा स्पष्ट होते. पाहता क्षणी माणूस हिंमती व मर्दानी दिसतो. शिवरायांची काळीभोर दाढी समोरच्याचे लक्ष वेधून घेते. शिवरायांच्या मृत्यूनंतर सोळाशे पंच्याण्णव साली कासमोदग गार्ग याने शिवाजी महाराजांचे चरित्र लिहिले. त्यात शिवरायांचे वर्णन करताना तो लिहितो, शिवराय आपल्या कृतीमध्येच नव्हे तर वागण्यात देखील चपळ आहेत. त्यांना निसर्गाने मोहक चेहरा व बांधा दिला आहे. त्यांचे काळेभोर विशाल नेत्र एवढे तेजस्वी आहेत, जणू त्यातून अग्निस्फुल्लिंग बाहेर पडत आहे. जेम्स डगलस याने अठराशे त्र्याऐंशी रोजी लिहिलेल्या अ बुक ऑफ बॉम्बे या पुस्तकात महाराजांचे वर्णन करताना तो म्हणतो, भेदक नजर, गरुडासारखे नाक, कोरीव दाढी, चेहऱ्यावर छोट्याशा मिशा, भक्कम चेहरा, गोरा मराठा, काहीसा विषाद परंतु नितांत सुंदर चेहरा, दुसऱ्यांच्या क्षमता ओळखण्याची अद्भुत कला त्यांच्यामध्ये आहे. लोक त्यांच्याकडे नेहमीच आदराने पाहतात. ते खरंच स्वराज्याचे निर्विवाद राजे आहेत. समकालीन चित्रावरून देखील राजांची राजस मुद्रा स्पष्ट होते. डोक्याला मंदिर, कमरेला कट्यार, हातात तोफ तलवार, गळ्यात मोत्याच्या माळा, पाणीदार डोळे, पांढरा अंगरखा व त्यावर फुलांची व पानांची नक्षी. खरंच या सगळ्या गोष्टीवरून राजांची प्रतिमाच आपल्या डोळ्यांसमोर जशीच्या तशी उभा राहते. शिवरायांचे हे रूप असेच डोळ्यात साठवून ठेवावेसे वाटते. जय शिवराय, जय शंभूराजे.